नमस्कार. आता काव्याला जीवाशी बोलायचं असतं, त्यामुळे काव्या ही डायरेक्ट जीवाच्या बेडरूममध्ये येते आणि बेडरूममध्ये ती जीवाशी बोलत असते. त्याचा हातात हात घालून त्याच्याशी बोलत असते. त्याचा हातात हात तिने धरलेला असतो आणि म्हणत असते, जीवा तू असं का करतोस, का तू असं वागतोयस? अरे तुझं माझ्यावर अजून प्रेम आहे ना, मग आपण दोघांनी एकत्र आलं पाहिजे. ताईच म्हणते ना प्रेम करणाऱ्या व्यक्तींनी एकत्र आलं पाहिजे, मग तू असं का करतोयस? तेव्हा जीवा म्हणतो ते शक्य नाही आता. आता तुझा माझ्यावर आणि माझा तुझ्यावर काही अधिकार नाही. आता आपण वेगळे आहोत, आपले रस्ते वेगळे आहेत, त्यामुळे तू आता हा विचार सोडून दे. तेव्हा काव्या म्हणते, नाही नाही हा जीवा, मी असं काही करणार नाही, मी तुला कधी सोडणार नाही. माझ्या पुढे जीवाचंच नाव लागलं पाहिजे, पार्थचं नाव मी नाही लावून घेणार. मी पार्थकडे कधी नवरा म्हणून बघूच शकत नाही. जीवा तू मला समजून घे. मला वाटते आपण दोघांनीही आता घरच्यांना सांगावं की आपलं एकमेकांवर प्रेम आहे. आता तेवढ्यात तिथे नंदिनी बेडरूममध्ये येते आणि बघते तर काय, काव्याने जीवाच्या हातात हात घेतलेला असतो. ते बघून नंदिनीला धक्का बसतो. नंदिनी जीवाच्या जवळ जाते आणि काव्याचं थोबाड फोडते आणि तिला ढकलून देते आणि म्हणते, तुझी हिंमत कशी झाली माझ्या नवऱ्याच्या जवळ यायची आणि माझ्या बेडरूममध्ये शिरायची? चल आत्ताच्या आत्ता बाहेर हो. आणि नंदिनी काव्याला बेडरूमच्या बाहेर काढते. आत्ता काव्या खूपच हादरते. काव्या म्हणते, ताई ताई काय करतेस तू? तेव्हा नंदिनी म्हणते, अगं तू जीवाच्या रूममध्ये का आली होतीस आणि ते पण त्याच्या हातात हात घेऊन काय एवढं बोलत होतीस? आता काव्या हादरते, तिला काय बोलायचं समजत नसतं. नंदिनी रागाने जीवाकडे बघते आणि जीवाला काय बोलावं ते समजत नाही. जीवा नजर चोरत असतो, तो खाली बघत असतो आणि तो तिथून निघून जातो. तेव्हा नंदिनी म्हणते, काव्या एक गोष्ट लक्षात ठेव, अगं जरी तुला हे लग्न मान्य नसेल ना तरीसुद्धा आता ते तुला ॲक्सेप्ट करावं लागेल, कारण आता आपलं लग्न झालं आहे. आता आपण मोहित्यांच्या मुली नाही तर देशमुखांच्या सुनासुद्धा आहोत. अगं आपल्या आईवडिलांनी कसे संस्कार केले आहेत आपल्यावर, विसरलीस का तू? आपले संस्कार असे विसरू नकोस. जर आपण हे लग्न मोडून घरी गेलो ना तर आपल्याच आईवडिलांना त्रास होईल. त्यामुळे आता आपण सासरी आहोत. आता सासरच्यांशी कशी आता आपण नीट वागायचं, सासरचं नाव कसं उंचवायचं हेच आता आपल्याला बघितलं पाहिजे. तेव्हा काव्या म्हणते, ताई ताई तुला हे कसं सगळं जमू शकतं? अगं तू एवढी कशी शांत राहू शकतेस तेच मला समजत नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेव ताई, मी कधीच हे लग्न मान्य करणार नाही. मी काही ना आता काहीतरी करून आमचं लग्न मोडणार आणि तू सुद्धा मोड. तेव्हा लगेच नंदिनी म्हणते, नाही काव्या, मी तुला सांगितलं आहे ना, मी हे लग्न नाही मोडू शकत. आता काव्या रागाने तिथून निघून जाते. जीवा इकडे विचार करत असतो की काय झालं हे, इकडे माझं प्रेम आणि इकडे आता मी लग्न केलेली माझी बायको नंदिनी, कोणत्या संकटात मी सापडलो आहे. मी आता काव्याला कसं फेस करू? ती माझ्या भावाची बायको, माझ्या माझी वहिनी झाली ती आता वहिनी म्हणून मी तिच्याकडे कसं बघू? मी तिच्याकडे बघूच शकत नाही, कारण ती माझं पहिलं प्रेम आहे. काय करावं ते तिला समजत नसतं. नंदिनीसुद्धा आता विचार करत असते की काव्या रूममध्ये गेली का होती आणि ते दोघं काय एवढं बोलत असतील. आता नंदिनीसुद्धा टेन्शन आलेलं असतं. इकडे पार्थ त्याच्या रूममध्ये नुसता नंदिनीचाच विचार करत असतो. नंदिनी असं कसं बोलू शकतात, नंदिनी मला कसं विसरू शकतात, असा तो विचार करत असतो आणि रडत असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.